नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, thank you. तर तुम्हाला एक घटना सांगतोय. आपल्या इंदापूर तालुक्यातील सहा जणांचा आज तळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला आहे मित्रांनो. तर काल चक्रीवादळ झालं, नाक्का बुडली, सहा जणांचा लहान लेकरासकट बुडून मृत्यू झाला मित्रांनो. खूप परिस्थिती अवघड झाली त्या इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांची. आणि आज कसं आहे, त्या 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 तालुक्यात चक्रीवादळ झालं मित्रांनो, सहा जण बुडले गेले. तर आपल्या सुप्रियाताई सुळे खासदार इंदापूर तालुक्याचे, खरं ते चॅनेलवर आपण माझ्याकडं चॅनेल आहे, रविदादा शिंदे यांचा चॅनेल आहे मित्रांनो. तर आपल्या किती आज मित्रांनो त्या तालुक्यात परिस्थिती अशी वातावरण झालं, शोककळा पसरण्यात आली त्यांच्या आता गावात आणि सगळ्या आई बहिणींवर आणि लहान लेकरांवर शोककळा पसरली. आणि आपले खासदार सुप्रियाताई धावून आल्या. त्यावेळी खूप शेतकऱ्यांची दुःख जाणवणारे अनेक खासदार असतात, पण आपल्या सुप्रिया सुळ्यासारखी कोणीच नाही. सुप्रियाताई म्हणजे आपल्या शरद पवारचीच मुलगी आहे मित्रांनो. तर आपल्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप धावून आली. अतिशय तिने खूप प्रयत्न केले आपल्या सुप्रियाताईंनी आणि सुप्रियाताईंनी आपल्या शेतकऱ्यांची पाहणी केली. असे नेत्यांना निवडून दिले असतं तर किती भारी होईल. पण देशाला गरज नाही, देशाला फक्त भ्रष्टाचाराची गरज आहे मित्रांनो, फक्त भ्रष्टाचाराची. हे जसं शिवाजी महाराजांनी आपल्या जनतेला आणि सगळ्या रयतेला सुखी केलं, तसं आपल्या सुप्रियाताई सुद्धा इंदापूरच्या ह्याला धावून आल्या. किती आनंद आहे मला तर, किती आज सुप्रियाताईविषयी खूप अभिमान वाटतो. ताई, तुम्ही एवढं केलं, तुम्ही त्यांच्या मुलांसाठी. आणि अजून बी काही शोध लागला नाही तिथं त्या तळ्यामध्ये मित्रांनो. आणि एक कमेंट मला आली, म्हणजे काल यूट्यूब चॅनेलवर एक कमेंट आली मित्रांनो, तुम्ही असंच कमेंट देत राहा. आली आणि दे म्हणजे म्हणते तर फुकटचं खाऊ नाही आणि कष्टाचं खावी, एका माणसाने मला सांगितलं. तर मित्रांनो, कष्ट हा शेतकऱ्याचं खूप मेहनत आहे. आम्ही एवढं आज 3 लाखाचं कष्ट करून 3 लाखाचं, तर तुम्हाला आणि तुम्हाला वाटतं मी ज्ञानेश्वर कुमटकर, मला 12 एकर जमीन आहे मित्रांनो. आज शेतात मला किती कसं माल होतो ह्या शेतात. असं आहे की की मी एवढं करतो माझ्यासाठी. मी आज मला लोक खूप मान येतात यूट्यूबला, इंस्टाला खूप फेमस आहे मित्रांनो मी, की म्हणत नाही मी एवढं मित्रांनो. माझ्यासाठी मी खूप आज माझी मेहनत खूप आहे. मित्रांनी मला खूप लाईक करतात, लोक मला बोलतात, चालतात. तर तुम्ही असं प्रतिसाद देत राहा. आणि म्हणजे त्या माणसाने सांगितलं की पाप फुकटचं खाऊन हे पाप आहे मित्रांनो, खरंच पाप आहे मित्रांनो. फुकट नाही, कष्ट आणि मेहनत करूनच तर आपलं फळ पिकील असतं. काय वेळ लागणार नाही आपण मोठे श्रीमंत व्हायला. हा मित्रांनो सांगा ना, मोठं व्हायला काय वेळ लागतो का तुम्ही सांगा. हां तर मित्रांनो, आणि असे कमेंट द्या, बरोबर सबस्क्रायबर करा आणि लाईक करा, शेअर करा.